शिवजन्मोत्सवानिमित्त सर्वत्र धामधूम पाहायला मिळाली. त्याचबरोबर जिल्ह्यामध्ये शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर नांदेडमध्ये सकाळी सहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरूपी पुतळ्याला दूध अभिषेक करण्यात आला. अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने दूध अभिषेक करण्यात आला. यावेळी पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादनही करण्यात आले. दरम्यान जयंतीनिमित्त शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते.
अखंड विश्वाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त आज सकाळी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आम्ही सकाळी सकाळी दुग्ध अभिषेक करून दिवसाची सुरुवात केलेली आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवानिमित्त जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी रक्तदान शिबिर असेल, मिरवणूक असेल, त्याच्यानंतर अनेक विविध प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले आहेत.
किती वर्षापासून दुग्ध अभिषेक?
हे गेली पाच वर्षापासून आम्ही जो जो जेव्हापासून कोरोना चालू झाला तेव्हापासून दुग्ध अभिषेकाची सुरुवात केली आणि ही परंपरा अखंडित राहील अशी मी शाश्वत देतो. जनतेना शिवजन्मोत्सवाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तमाम जन जनतेना एक कळकळीची विनंती करतो की प्रत्येकानं निदान इथं येऊन आपल्या माथा टेकवावा आणि अभिवादन करावे. ओके.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.